कल्याण पूर्वेतील नवनिर्वाचित आमदार सुलभा गायकवाड यांचे बॅनर एका समाजकंटकाने फाडून नासधूस केली आहे. त्यांचे हे कृत्य परिसरातील सीसीटीव्हीत कैद झाले असून सदर गैरकृत्याची तक्रार भाजपा कार्यकर्त्यांकडून कोळसेवाडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. हे कृत्य करणारा हा परिसरातील कुख्यात गुंड असून आतापर्यंत त्याच्यावर अनेक गुन्ह्यांची नोंद असून पोलिसांनी अशा गुंड प्रवृत्तीला वेळीच आवर घालावा अशी सर्व कार्यकर्त्यांची मागणी असून परिसरातील कुख्यात अशा गुंडांना प्रशासनाने कडक कारवाई करून जेरबंद करावे. कल्याण पूर्व भागात आधीच वातावरण तापले असताना हे गुन्हेगार मोकळे का आहेत असा प्रश्न निर्माण झाला आहे. पोलिसांनी सदर इसमास त्वरित कारवाई करून अटक करावी, अन्यथा आम्हाला आंदोलन करावे लागेल असा इशारा देण्यात आला आहे.
आता आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार कल्याण पूर्वमध्ये कल्याण पूर्वच्या पहिल्या महिला आमदार सुलभाताई गणपत गायकवाड या निवडून आल्यानंतर प्रचंड मताधिक्याने येथील जनतेने त्यांना पसंती दिली आणि त्या निवडून आल्या. परंतु आज जो प्रसंग घडला त्यावरून आम्हाला असं वाटतं की काही जे समाजातील अत्यंत वितुष्ट पसरवणारे माणसं आहेत त्यांना हा विजय नकोसा झालेला आहे. कारण आज जी घटना घडली त्या घटनेमध्ये सन्माननीय आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांचा बॅनर त्यांनी स्वतः हाताने फाडून फेकून दिला आणि आम्ही असं विदाऊट पुरावा बोलणार नाही, आमच्याजवळ या घटनेचे सर्व सीसीटीव्ही पुरावे आहेत. तो जो व्यक्ती जो कोणी आरोपी आहे त्या व्यक्तीचा जो घटनाक्रम आहे तो पूर्णपणे कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड आहे. सदर व्यक्तीविषयी आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी व आमदार गणपत शेठ गायकवाड यांच्या समर्थकांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमाने सन्माननीय प्रशासनाला विनंती करतो की तातडीने हा जो कोणी तडीपार, मला आता जी माहिती मिळाली तो तडीपार व्यक्ती आहे, अशा तडीपार व्यक्तीला तातडीने अटक करावी. कारण आता कल्याण पूर्वचं वातावरण पाहता आज महिलांच्या दृष्टीने अत्यंत संवेदनशील हे वातावरण आहे आणि ज्या कल्याण पूर्वमध्ये स्वतः एक महिला आमदार आहे, महिला आमदाराची अशा प्रकारे बॅनर फाडण्याच्या या ज्या घटना होतात या अत्यंत दुःखद आहेत आमच्यासाठी. आज या पुरुष वर्गाला सुद्धा हे वाईट वाटतं की आमच्यामधलीच एक महिला, एक गृहिणी इथे आमदार झालेली आहे आणि या आमदार महोदयांच्या शुभेच्छा देणारे बॅनर जर हे समाजकंटक फाडत असतील तर या समाजकंटकापासून कल्याण पूर्वेतल्या महिला सुरक्षित आहेत की नाही हा आम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आणि सन्माननीय प्रशासनाला विनंती, येत्या दोन दिवसामध्ये तातडीने याला अटक करून जर याला यथोचित याच्यावरती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवावी. कारण जो व्यक्ती अशा प्रकारे बॅनर फाडू शकतो तो एखाद्याला फिजिकली असॉल्ट सुद्धा करू शकतो. अशा व्यक्तीला तातडीने अटक करण्यात यावी ही आमच्या समर्थकांची मागणी आहे. आणि जर अटक लवकरात लवकर झाली नाही तर कल्याण पूर्वमधल्या समस्त युती, पूर्ण फक्त भारतीय जनता पार्टी नाही, कारण आम्ही सर्व राजकीय पक्ष, आज आमचा बॅनर पाडलाय, उद्या दुसऱ्यांचे बॅनर पाडतील. हा कोणी पण आरोपी असला तरी त्याला तातडीने अटक झाली पाहिजे, ही आम्ही सर्व युतीच्या कार्यकर्त्यांतर्फे मागणी करतो.
आज अ, कल्याण पूर्व आनंदवाडी इथे आपल्या आमदार सुलभावहिनी गायकवाड यांचा बॅनर फाडण्यामध्ये आले आहेत. याच्या इलेक्शनच्या टायमाला पण बरेचसे असे बॅनर फाडण्यात आले होते, पण तेव्हा आम्ही म्हटलं की जाऊ द्या, आपण नको हे करायला. पण आज अक्षरशः सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये जो सुदर्शन चिकणे उर्फ भावड्या ह्या व्यक्तीच्या नावाने बॅनर फाडण्यात आलेला आहे आणि तो फाडून गटारीमध्ये फेकण्यात आलेला आहे. सरळ सरळ त्या सीसीटीव्ही कॅमेरा फुटेजमध्ये दिसतो. आमचा एकच प्रश्न आहे की बाबा याच्या पाठी कोण आहे? जो एवढा व्यक्ती अगर मुजोऱ्या करून आणि एवढा बिंदास न घाबरता अगर हा करत असेल तर नक्कीच त्याच्या पाठी कोणाचा तरी हात असणार आहे, त्याच्याशिवाय हे सगळं घडणार नाहीये. कल्याण पूर्वमध्ये वातावरण अगोदरच म्हणजे बोलतात ना की टाईट झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये असले अगर तुम्ही अगर हे करून तुम्ही काय बोलायला मागत आहात हे आम्हाला करण्यात यावे. नाहीतर अगर याच्या अगोदर पण आम्ही प्रतिक्रिया दिली नव्हती, पण याच्या अगोदर आता आज जे झाले तर ही प्रतिक्रिया आमची नक्कीच असणार आहे.
हा ताई बोला.
हा सुदर्शन चिकणे जो आहे त्याच्यावरती सतरा ते अठरा गुन्हे अगोदरच दाखल आहेत. तडीपार नावाचा हा व्यक्ती आहे, त्याला नक्कीच पाठबळ कोण देतं याचा तर पोलिसांनी शोध लावायलाच पाहिजे, कारण की असले गुन्हे जर हा बिंदास करत असेल तर याच्या पुढे पण हा घाबरणार ना व्यक्ती नाहीये. हा बॅनर फाडायचा जर आता हिंमत करू शकत असेल तर याच्या पुढे नक्कीच तो मोठे गुन्हे करायला पण नाही घाबरणार का? कारण की मी तर पोलिसांना विनंती करते, एफ आय आर आपण केलेली आहे आणि आपल्याकडे व्हिडिओ पण आहे आणि पोलिसांना तर मी नक्कीच विनंती करेल की याच्या पाठी कोण आहे याचा शोध लावून नक्कीच ते मीडिया समोर आणि कल्याण पूर्वच्या जनतेसमोर आणावं, जेणेकरून आरोपी हा कधी कुठलाही कुठल्याही प्रवृत्तीचा असो, छोटा की मोठा, हा सुटला नाही पाहिजे. आणि आमची जाहीर निषेध करतो आमच्या आमदार सुलभा गणपतराव गायकवाड ज्या जेव्हापासून म्हणजे सक्रिय झाल्या तेव्हापासून गोरगरीब जनतेसाठी झटतात आहे, नडतात आहे, जागोजागी ते पोचतात आहे आणि लोकांचे कामं करून सुद्धा तर त्यांना बदनाम करून आणि त्यांचे बॅनर फाडून जर ही लोक करणार असेल तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
या माणसाचा शोध घेऊन आणि जर तुम्ही शोध घेत नसेल आणि त्याला आणत नसेल तर तसं आम्हाला सांगा. आणि खरोखर सांगते, त्याच्या विरोधात असा निषेध करू की निषेध निषेध निषेध.